नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचे अभिवाचन आपण करत आहोत. महाराष्ट्र शासनाने गौरवलेला हा ग्रंथ आपल्या ग्रंथींचं भेदन करण्याचं काम करतो आहे. 3 उपनिषदं आपली झाली आहेत आणि चौथ्या प्रश्नोपनिषदाला आपण सुरुवात केली आहे. याचा एक भाग आपण पाहिला, आज आपण दुसऱ्या भागाकडे वळतो आहोत. आपणा सर्वांच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचत आहेत आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा उत्साहाने मी हे रेकॉर्डिंग, हे व्हिडिओ तयार करत आहे. आपण आपल्या आप्तांना, मित्रांना, नातेवाईकांना, सहकार्यांना हे व्हिडिओ निश्चितपणे शेअर करत असाल आणि याचा प्रचार प्रसार करण्याचं काम आपणही करत असाल, यात मला कुठलीही शंका नाहीये. तर चला जाऊया आपल्या अभिवाचनाकडे. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. आधी बीज एकले, बीज फळात असते, फुलानंतर फळ तयार होते, पानानंतर फूल निर्माण होते, पानाच्या आधी फांद्या असतात, फांद्या मुळापासून होतात, मुळे उदकामुळे होतात व वाढतात. Udak आटते, Pruthvi बनते. Udak तेजातून, Tej वायूतून व Vayu अंतरात्म्यातूनच निर्माण होतो. वनस्पतीचे सर्व गुण या अंतरात्म्यातून निर्माण होतात. त्यातील पेशी रचनेच्या फरकाने विविध Vanaspati व प्राणीही निर्माण होतात. जड पदार्थही असेच पंचमहाभूतांपासूनच बनतात. Pruthvi, Aap, Tej, Vayu, Aakash हेच या पदार्थांचे मूळ आहे. यातील प्रमाणातील फरकाने कोट्यावधी पदार्थ बनले, पुढेही निर्माण होतील व त्यातीलही मूळ तत्व जे पिंडी असते तेच ब्रह्मांडीही आढळते. अतिशय सूक्ष्म अणु Paramanu ते जे मूळ तत्व त्याला Brahma म्हणतात. तेच सूर्यात, चंद्रात व प्रचंड अशा ग्रहांमध्ये, ताऱ्यांमध्ये असते. हे मूळ तत्व अतिशय गतिमान असते.
गतीतही फरक झाला तर मूळ पदार्थ बदलतो, दुसरा होतो. अशा प्रकारे जड असो वा सजीव असो, त्यात असणारी Panchamahabhute यांची परस्पर मिसळण होते, त्यातील प्रमाण बदलते, त्यामुळे सजीव व निर्जीव सृष्टी निर्माण होते व त्यातही अनंत विविधता आढळते. प्रजा म्हणजेच सजीव व निर्जीव सृष्टी होय व परमाणू म्हणजे रई व त्यातील शक्ती म्हणजेच प्राण होय. हे युग्मच सर्व विश्वाची रचना करते. आदित्यः वै प्राणो रैरेव चंद्रमा रैर्वा एतत् सर्वं यन्मूर्तं च मूर्तं च तस्मान्मूर्ति रेव रैः. आदित्य हा प्राण आहे, चंद्रमा हा रई आहे किंवा रई म्हणजे हे सर्व जे जे मूर्त वा अमूर्त आहे असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. आदित्य म्हणजे सूर्य हा प्राण आहे. आजच्या विज्ञानाप्रमाणेही सूर्यामुळेच प्राणशक्ती आहे व जीवन आहे. त्याला प्राण म्हणणे अतीव योग्य आहे. सर्व वनस्पती, प्राणीसृष्टी सूर्याच्या उष्णतेने व प्रकाशानेच, तेजाने आपली जीवने चालवतात. प्रकाशाने वनस्पती आपले अन्न निर्माण करतात व वाढतात. या वनस्पतींवरच प्राणीसृष्टीचे जीवन अवलंबून आहे. त्यामुळे पर्यायाने सुद्धा सूर्य सर्व प्राणीसृष्टीचा प्राणच ठरतो. काही तास ढगाआड गेला की सारे कसे अस्वस्थ होते व पुन्हा सूर्य प्रकटताच मन आनंदाने भरून जाते. हा अनुभव सर्वांना येतो. आदित्य हा यावरून सर्व सजीवांचा प्राण आहे यात शंकाच नाही. तसेच चंद्रमा हा रई आहे. चंद्रमाला स्वतःचा प्रकाश नाही, तो सूर्यामुळेच प्रकाशित होतो म्हणून परप्रकाशित आहे. असे असले तरी त्याला शक्ती आहेच, म्हणून त्याला वेगही आहे, त्याचेही भ्रमण आहे. म्हणजेच त्याचे ठिकाणी नुसते रईतत्व नाही तर प्राणतत्व आहे. त्यामुळे अचूकता आहे, ज्ञान आहे, तोही ईशाने व्याप्त आहे. आदित्य सूर्यही तसाच त्याचे सर्व ज्ञानपूर्वक व अचूक चाललेले असते. किती काल गेला कुणास ठाऊक.
त्यांच्या गतीला प्रचंड स्फोटामुळेही फरक पडत नाही, कारण त्यांच्यावर प्राणांचे नियंत्रण असते, तसेच रईचेही. एकमेकांच्या या कार्यात अतीव सुसूत्रता असते. याचे कारण सूर्याचे सर्वच काही ईशाने किंवा Brahma ने मार्गदर्शित केलेले असते, त्यामुळे अचूकता आहे. भगवान पिप्पलादांनी हे सर्व सविस्तर विशद केले व ते पुढे म्हणाले, जे जे मूर्त आहे, व्यक्त आहे, ते ते रई व प्राणाने युक्त असते. रई प्राणांचे कार्य अंतर्बाह्य सुरू असते, त्यामुळेच त्याला पदार्थत्व येते, सजीवत्व येते. ते ते ज्ञान पूर्ण असते, शक्ती पूर्ण असते, त्याचे गतित्व आखीव व रेखीव असते. त्यातील प्रकाशाचे तेजाचे स्वरूपही अतीव नियंत्रित असते. म्हणून त्याच्या सर्व हालचाली, वेग, प्रकाश, उष्णता, स्फोट यामध्ये सातत्य आणि तेही अनंतकाल दिसून येते. याचे कारण अंतर्बाह्य स्वरूप रई, मॅटर व प्राण एनर्जी यांनी भरलेले व भारलेले आहे. रईतून धातूंचा विकास. शरीराला पदार्थत्व आहे, ती रई शक्ती आहे. तिच्यामुळे एक धातू, एक धातूमुळे दुसरा धातू बनतो. रसापासून रक्त, रक्तापासून मांस, मांसापासून मेद, मेदापासून अस्थि, अस्थिपासून मज्जा असे धातू बनतात. शेवटी धातूंचे परमसार वीर्य निर्माण होते. या सर्व धातूत जी सूक्ष्मतम असते ती प्राणशक्ती होय. पेशी पेशीत ही प्राणशक्ती असते, त्यामुळे ती सजीव आहे. या प्राणशक्तीमुळे त्या त्या पेशींना संकल्प आले, इच्छा आल्या, सिद्धी आल्या. ज्ञान, बुद्धी, धृती, स्मृती, रईमुळे कार्य करण्याची शक्ती देहाला प्राप्त झाली, उत्क्रांती झाली, अनुभव आले. ज्ञानामुळे व अनुभवाने इच्छा आकांक्षा विस्तारल्या, उच्च कोटीत जाण्याची योग्यता वाढली. एक एक आवरण गळून पडावे व अवकाशयान जसे अधिक सुटे व्हावे, तसेच अहंकार गळून पडून प्राणकार्य अधिक जोमाने वेगाने शुद्ध होऊन निखळ शुद्धतेत मिळते. मगच हे रई व प्राण कार्य थांबते. ही ब्रह्मरूपता होय, तदाकारता होय. अथादित्य उदयन्यत् प्राचीदिशं प्रविशति तेन प्राच्यान प्राणान रश्मिपूसंसृजति.
सन्निधत्ते. यदक्षिणां यत्प्रतीचीं यदुदीचीं यदधो यदूर्ध्वं यदन्तरा दिशो यत्सर्वं प्रकाशयति तेन सर्वान् प्राणान् रश्मिषु सन्निधत्ते. नंतर सूर्य पूर्वेस उगवतो. प्राची दिशेकडील प्राणांचे प्रकाश किरणांनी संरक्षण करतो व जेव्हा दक्षिण, पश्चिम, उत्तर, अध व ऊर्ध्व यामधील सर्व दिशांना व सर्वही प्रकाशतो, त्यामुळे सर्व प्राणांचे संरक्षण होते असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. सर्व दिशा म्हणजे दाही दिशा व त्यामधील सर्व प्रदेश सूर्यकिरणांनी, प्रकाश, तेज, उष्णता यांनी उजळतात. तसे तसे तेथील सर्व सजीवांना प्रसन्न वाटते. कार्यशक्तीने सर्व इंद्रिये, मने उत्साहित होतात. प्रतिभा जागृत होतात. बुद्धी सतेज होते. शरीराच्या सर्व हालचालींना वेग येतो. सर्व सृष्टीची मरगळ जाते व आनंदाचे वातावरण निर्माण होते. पक्षीगण सुस्वरे या वृक्षावरून त्या वृक्षावर फिरतात. गायी धारा जास्त देतात. वासरे तृप्ततेने पितात. स्त्रिया या अरुणोदयाच्या कालात सडा सम्मार्जन करतात. घरासमोर रांगोळ्या काढतात. शेतकरी नांगरादी आयुधे घेऊन शेतावर जातात. काही स्त्री पुरुष घाटावर, नदीवर स्नान करून देवदर्शनासाठी जातात व भूपाळ्या गातात. होनाजी बाळांनी आपल्या भूपाळीने महाराष्ट्राला वेड लावले. ती भूपाळी घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला अशी. या गीतातील शब्दात प्रभातकालचे सुरेख वर्णन आहे. सूर्यप्रकाशामुळे व तेजामुळे सर्व प्राणीमात्रावर होणारे परिणाम सूक्ष्म व सहज शब्दात टिपले गेले आहेत. सर्व प्राणीजात तेजाने उजळलेले आहे. हे सर्व प्रकाशातील तेजामुळे व उष्णतेमुळे निर्माण होणाऱ्या प्राणशक्तीचे दर्शन होय. प्राणशक्तीचे आदित्य सर्व दिशांना कसे संरक्षण देतो, संवर्धन करतो, हे या शब्दात आहे. त्यामुळे जीवन नुसते शक्य नाही तर वर्धमान आहे. Vanaspati यामुळे फुलतात, फळतात, फळे यामुळे पक्व होतात.
सूर्यामुळे सर्व ग्रह, तारे यांच्या गती मापल्या जातात व राखल्या जातात. म्हणून सूर्याला मित्र म्हणतात. सूर्यामुळेच प्राण्यांना ऊर्जा प्राप्त होते. वनस्पती सूर्यप्रकाशात चांगल्या वाढतात. सूर्यफुलासारख्या व सर्व वेली सूर्यप्रकाशाच्याकडे धावतात. वृक्ष आपली पाने सूर्यप्रकाशाकडे वळवतात. त्यामुळे पानामधून ऊर्जा घेऊन वनस्पती साठवतात. वनस्पती खाणारे प्राणी ती ऊर्जा वापरतात. मानव सुद्धा वनस्पती खाऊन ती साठवलेली ऊर्जा वापरतात. अशा प्रकारे सर्व प्राणी या सूर्यप्रकाशातून निर्माण होणाऱ्या ऊर्जा वापरतात व स्वतःच्या प्राणांचे संरक्षण व संवर्धन करतात. असे सूर्य प्राणकार्य करतो. म्हणूनच मानवाला कळू लागल्यापासून म्हणजेच ऋग्वेद कालपूर्वपासून सूर्य ही देवता मानून त्याचे पूजन करत आला आहे. सूर्याचा तो ऋणी आहे. आपण मागील मंत्रात हे पाहिले आहे की हे प्राणकार्य सूर्य रई व प्राणामुळे करतो. रई व प्राण हे युग्म प्रजापतीने म्हणजे Brahma नेच निर्माण केले आहे. या मंत्राने विज्ञान प्रणित सूर्यपाठच भगवान पिप्पलाद यांनी आपल्या विद्यार्थ्यांना शिकवला व एक चिरंतन सत्य सांगितले. स एष वैश्वानरो विश्वरूपः प्राणोऽग्निरुदयते तदेतदृचाभ्युक्तम्. प्राणसाठा सूर्य, तो हा वैश्वानर प्राण विश्वरूप अग्नी उदय पावतो. या रुचेने हे तत्व स्पष्ट सांगितले आहे असा अर्थ या रुचा मंत्राचा आहे. जेवढी सजीव सृष्टी आहे तिला जे प्राण आहेत त्या सर्वांसाठी जो प्राणसाठा आहे तो सूर्य आहे. म्हणून या सूर्याला वैश्वानर, विश्वाचा प्राणरक्षक असे म्हणतात. याच्या प्रकाशातून जी उष्णता बाहेर पडते तो विश्वाग्नी होय, म्हणजेच सूर्य होय. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः असं गीतेमध्ये म्हटलेलं आहे. तोच वैश्वानर अग्नी आहे व तोच पचाम्यन्यं चतुर्विधम म्हणजे चारी प्रकारचे अन्न पचवतो. तोच धातू त्रिदोष निर्माण करतो व शरीराचे संधारण करतो. यात सर्व प्रकारचे सजीव पदार्थ येतात व ते संवर्धन पावतात. ते या अग्नीमुळेच. सर्व म्हणजेच विश्वाचे, म्हणून याला वैश्वानर किंवा वैश्वाग्नी म्हटले आहे.
हेच सूर्यकार्य म्हणजेच ब्रह्मकार्य आहे. या ऊर्जेतून उष्णता निर्माण होते व या उष्णतेचेही नियमन होते. योग्य एवढीच उष्णता असणे म्हणजेच हे प्राणकार्य होय. वैश्वानर अग्नी ते ब्रह्माचे अनुज्ञेने करतो. शरीराची उष्णता सातत्याने समराखली जाणे ही प्रकृती आहे. यातील वाढ वा कमीपणा ही विकृती म्हणून उपचार योग्य होते. ही उष्णतेची समता आणि तीही सातत्याने राखणे अशा प्रकारचे कार्य हा वैश्वानर अग्नी ब्रह्माचे आधिपत्याखाली करतो. म्हणूनच प्रकृती सांभाळली जाते. अशा प्रकारे वैश्वानर प्राणापासून वैश्वानर अग्नी निर्माण होतो व तोच हे प्राणकार्य विश्वस्वरूप करत असतो. विश्वरूप हरिणं जातवेदसं परायणं ज्योतिरेकंतपंतं सहस्ररश्मी शतधा वर्तमानः प्राणः प्रजानामुदयत्येष सूर्यः. विश्वच ज्याचे रूप आहे व जो प्रकाशमय आहे, जो ज्ञानी आहे, सर्वांचे सुरक्षित निवास आहे, जो तप्त आहे, ज्योतिस्वरूप असलेला आहे, हजारो किरण असलेला, शेकडो प्रकारे वर्तमान काळात असणारा प्रजांचा प्राण असा सूर्य उगवतो, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. सूर्य उगवल्यासारखा व मावळल्यासारखा वाटतो. Pruthvi गतीत असल्याने ती वळली की तेथे किरण तिरपे होतात. उष्णता व तेज कमी होते व तो उगवल्या मावळल्याचा भास होतो. प्रत्यक्षात तो उगवत नाही आणि मावळतही नाही. सोयीसाठी हे आपण मान्य केले आहे. सूर्याच्या सर्व बाजूनी प्रकाश किरणे पृथ्वीवर येतात. किती? तर त्याचे उत्तर अनंत. या अर्थी सहस्र म्हटले आहे. विश्व त्याने उजळते, तो अशा प्रकारे विश्वरूप होतो. या प्रकाशात तेज असते, उष्णता असते व या वस्तूमुळे वनस्पतीचे जीवन शक्य होते. पानापानातून जीवनावश्यक द्रव्ये, हवा पाने घेतात, खोडातही साठवतात, त्यामुळे खोडे मोठी होतात. झाड वरती मोठे होते तेवढी मुळे पृथ्वीत खोल शिरतात, जास्त जागा व्यापतात. त्यामुळे वृक्षांना आधार मिळतो. वृक्ष प्रौढत्व घेतात, त्यांना फुलांचा बहर येतो, फळे लगडतात. सूर्यामुळे जीवन विस्तारते. काही वनस्पती सूर्याची वाट पाहतात. सकाळी पूर्वेकडे तोंड असते, सायंकाळी पश्चिमेस वळते.
सूर्याच्या प्रकाशातील हवा शुद्ध असल्याने प्राणी त्या हवेचा उपयोग आपल्या जीवनासाठी करतात. सूर्यापासून निर्माण झालेली ऊर्जा वनस्पतीतून प्राण्यांकडे येते. आहारातून प्राणी ती ऊर्जा स्वतः घेतात व त्यामुळे त्यांचे बळ वाढते, ते धष्टपुष्ट होतात. अशा प्रकारे अनंत प्रजा सूर्यामुळेच उदय पावतात व विस्तारतात. यासाठी सूर्यापासून हे प्राणकार्य प्रजेसाठी शेकडो प्रकाराने होते. आजही त्याचे हे कार्य सुरू आहे. सूर्य ज्योतिरूप आहे. त्याच्यामुळे सर्व विश्व व त्यातील वस्तू आपण पाहू शकतो. त्या दृश्यमान होतात, न होऊन सर्व अंधाराच्या डोहात बुडून गेले असते. आज येथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.